आता इथं सूरज भाऊ वाजगे आहेत. नमस्कार भाऊ. हा, काल आपण प्रवेश केला नाही.
हा संदीप भाऊ, अ, खरं तर काल तालुक्याच्या आदरणीय आमदार शरददादांचा काल शिवसेना पक्षात प्रवेश झाला. दादांनी मला परवा म्हणजे आम्ही अ, गेले आठ ते दहा दिवस अ, जो कुंभमेळा, जो प्रयागराजला जो कुंभमेळा होता तिथं मी खरं तर आईवडिलांसमेत गेलो होतो आणि अयोध्या असेल, वाशी, अ, काशी, वा वाराणसी असेल, तिथं सगळं आम्ही आठ ते दहा दिवस आईवडिलांबरोबर मी त्या ठिकाणी होतो, तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी फिरत होतो. आणि मला परवाच कळालं, म्हणजे दादांनी सांगितलं की अ, एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत, अ, तुम्ही पण शिवसेना पक्ष येण्याचं त्यांनी निमंत्रण दिलं. मला दादा की मी आजच आलो आहे आणि लगेच उद्या प्रवेश करण्यापेक्षा मला थोडे काही दिवसाचा कालावधी द्या, मला पण सगळ्या सहकार्यांची चर्चा करू द्या. त्याचं कारण असं, आम्ही निवडणुकीच्या काळात खरं तर अपक्ष उमेदवार म्हणून आदरणीय शरददादांना खरं तर जाहीरपणे पाठिंबा दिला होता आणि नक्कीच मी दादांच्या सोब सोबतच आहे. फक्त ही राजकीय भूमिका खरं तर आजपर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आम्ही दैवत मानणारे कार्यकर्ते आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारातून घडलेलो कार्यकर्ते आहोत. तर आम्हाला पण जे आमचे जीवाभावाचे जे काही सहकारी आहेत किंवा आमच्यावर जे लो मंडळी जे प्रेम करतात त्यांना थोडं विश्वासात घेऊन आणि विचारून मग काही दिवसात आपण हा निर्णय घेऊ.
किती दिवसांनी निर्णय होईल? म्हणजे तुमचं ठरलंय का, म्हणजे प्रवेश होईल का शिवसेनेत?
काही दिवसात हा तुम्हाला निर्णय नक्कीच दिसेल. मला फक्त सगळ्यांशी एकदा चर्चा करू द्या, नक्कीच आपण काहीतरी योग्य निर्णय काढू.